D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये सीपेटसाठी बारा पूर्णांक तेहतीस हेक्टर विनामूल्य जमीन वाटप. सरकारी नियम एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत महसूल मुक्त व भोगवटा मूल्य विरहित. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीची विल्हेवाट नियम एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत नाशिक जिल्ह्यातील मौजे गोवर्धन येथील गट क्रमांक तेहतीस मधील बारा पूर्णांक तेहतीस हेक्टर शासकीय गायरान जमीन Central Institute of Petrochemicals Engineering and Technology C I P E T प्रकल्पासाठी महसूल मुक्त व भोगवटा मूल्य विरहित स्वरूपात वाटप करण्याचा गुरुवारी निर्णय घेतला. या जमिनीचे अंदाजित मूल्य तीस कोटी अडतीस लाख रुपये असून वित्त विभागाच्या मार्गदर्शक नियमानुसार याबाबत सर्व आवश्यक ताबा व सहमती प्राप्त करण्यात आली आहे. भाजप आमदार सीमा हिरे यांच्या मागणीवरून या निर्णयाला गती मिळाली आहे. सीआयपीईटीच्या नियोजित व्यावसायिक प्रशिक्षण केंद्रासाठी ही जमीन उपलब्ध करून देण्याबाबत मंत्रालयात काल झालेल्या बैठकीत अखंड मनोनीतीने हा निर्णय पारित करण्यात आला. सदर प्रकल्पाची अंमलबजावणी लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. Bureau report, D N A News, Nashik.